म्हणजे तैवान पिंक आणि रेड डायमंड हे संघच छाटला होता.
दोन्ही सोबतच छाटला एका दिवशी.
आणि दोन्ही संघच आणि दोन्ही खत व्यवस्थापन ते सगळं संघ सेम. रेड डायमंड काय प्रॉब्लेम आला तुम्हाला नेमका?
आता विषय काय होतोय, ह्याला छटणी वगैरे सगळं सेम केलंय, पण ह्याला त्याच्यासारखी सेटिंग होत नाही आणि लागले तरी ती गळून जाते सगळी, टिकतच नाही अजिबात.
हां, तैवान पिंक आपलं रेड डायमंडचे का?
हां,
म्हणजे छाटणी संघ, खत संघ आहे, सगळं संघ आहे.
सगळं सोबत.
आता लोकांनी रेड डायमंड लावला पाहिजे की नाही लावला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला तुमच्याकडे प्लॉट?
आता माझ्या मते तर नाहीच लावलं पाहिजे, कारण सेटिंगला लय प्रॉब्लेम येतोय.
हां हां हा ना, तुम्ही बघ कुठंच फळ नाही, म्हणजे छाटणी केली तर ह्याला कुठंच फळ नाही.
पण आता सेटिंग कशी करायची आता? हां, कुठं म्हणजे एक सुद्धा दिसणार नाही तुम्हाला, एकदम झाड दिसणार तसंच आहे.
हां हां हां
आता इकडे येते, ही परत गळून जाते माघारी.
म्हणजे काय काय प्रॉब्लेम काय होतोय?
काय म्हणजे सेटिंगच होत नाही काहीच.
म्हणजे कळ लागते, फळ लागते, पण गळते.
हां, गळून जात आहे जागेवर, म्हणजे सेटिंग असली पूर्ण होतच नाही. फुलं वगैरे लागते तर पण गळून जात, लागत आहेत पण गळून जातात, टिकत नाही.
कळी लागत, कळी फुल लागत आहे.
रेड डायमंडचा हाच प्रॉब्लेम आहे, ह्याला उन्हाळ्यामध्ये बाहेर काढता येत नाही आणि ह्याला जास्त ह्याची जास्त ड्रॉपिंग होते. म्हणजे आपल्याला त्याच्यासाठी एक उपाय आहे रेड डायमंडसाठी. म्हणजे आपल्या ज्या टायमाला आपला पहिला बार आपली छाटणी झाली की त्याला आपलं जर पहिलं फळ गळलं की त्याला आपण परत असा रिकट मारायचा. मग तुमचा जो ह्यो फुटवा आहे तर त्याच्यासाठी असा वर परतून असा परत एक साधारण एक चार चार डोळं ठेवून आहे ना, परत तुम्ही ह्याला छाटणी करा. आणि छाटणी कधी करताना आपल्या पावसाच्या नियोजनानुसार छाटणी करायची. अशी ज्या झाडाला तुमचं पहिलं एखादं आसन चुकून फळ ती ठेवायचं, पण हे लगेच आला ह्या पद्धतीने ह्याला ना लगेच असं कटणी छाटणी करून घ्या असं. म्हणजे तुमचा जो आता ह्यो बार जो फेल गेलाय तर तो तुम्हाला परत ह्यो परत हा ह्यो बार आपला पावसाळ्यात रिपीट होईल.
पावसाळ्यात रिपीट होईल.
म्हणजे आता जी काही यांची सेटिंग होईल ना मग,
आता जी कळी लागेल ती 100% सेटिंग होईल. फक्त ह्याला काय होतं, हे जास्त हिटमध्ये टिकत नाही, म्हणजे हिटमध्ये तैवान पिंक सुद्धा कमी टिकतं. त्यामुळं त्याला पण त्याला फळ लागतं 500, त्यात 50 60 70 80 आपल्या कामापुरतं फळ राहतं. आता तुमची ह्यो जी बाग आहे ना त्या पद्धतीने सगळा छाटून घ्या.
आणि ह्याला तसं काहीच राहत नाही.
म्हणजे जी काय तुमचा जो फुटवा आहे मेन फुटवा तिथून साधारण साधारण एक इटाच्या मापाने सगळे फुटवे छाटून करून घ्या सगळे.
बरं.
जे काय त्याला आता ह्याला जी ह्याला ह्याला कळी लागेल आणि ह्याला जो माल आहे ना तो तुम्हाला बऱ्यापैकी येईल, पण तैवान पिंक सारखा येणार नाही. तैवान पिंक जितका फळ लागतं तसं रेड डायमंडला नाही आहे. पण काय होतं आता ह्या यूट्यूबला चालाय ना, लोक असे चक्रान ठेवलेत, red diamond red diamond rate जास्त भेटतोय, पण शेतकऱ्याला रेड डायमंड उत्पन्नाला पडत नाही.
परवडत नाही.
रेट जास्त भेटतो, पैसे तैवान पिंकपेक्षा जास्त येतात, खायला चांगलं लागते, फक्त सेटिंग लागत नाही.
जरा सेटिंग बी एकाच बारात होती म्हणलं.
म्हणजे तुम्ही बघा आता ही छाटणी संघच आहे. आता तैवान पिंकला माल किती किती भरपूर आहे, म्हणजे हे तो त्याला झाड झाड तैवान पिंकच्या शेजारीच आहेत. हे झाड कसं फुल भरले तसं ही झाड ह्याला सेटिंगच नाही. म्हणजे संघच छाटलंय आणि संघच हे केलंय तरी ह्याला फळच नाही. म्हणजे तैवान पिंकचं संघच आहे. तैवान पिंकचं बघा किती फळ आला.
साधारण साधारण 70-80 70-80 तैवान पिंकचं सगळं फळ राहिलंय. आणि तरीसुद्धा आता हा जर एक दुसरा पर्याय आहे, म्हणजे तैवानसुद्धा या आता आहे ना हिटमुळं लई शेतकऱ्यांचं तैवान पिंकसुद्धा गळलंय.
हम्म.
मग आता त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, आता सध्या आपलं वातावरण जसं गार होईल, उष्णता जाईल, जी गळ झाली, मग तैवान पिंकमध्ये सुद्धा एक दुसरा पर्याय आहे.
ह्या वर्षी.
आपलं काय होतं, काय काहींचे शेतकऱ्यांचे जास्तीच बागा तैवान पिंकच्या बी ड्रॉपिंग झाल्यात. मग त्या शेतकऱ्यांनी वर्षभर बाग सांभाळूस तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा आता ही ही जी फळ आहे त्या झाडाला फळच नाही, तरी बी इथून तुम्ही असं परत ह्याला रिकट मारून घ्या.
हम्म.
ज्या वांस काड्यात ना, बघा आता ही वांस काडी ह्याला फळ नाही, ज्या हा एवढं साधारण अंतर आहे ना, बागेच्या हाईट वाढवायचे नाही, साधारण एक इताचे अंतर आहे ना.
हम्म. अंतर एवढंच ठेवलं पाहिजे का?
आता तुझ्या ह्याच्यामध्ये आता किती वांस काड्या आहेत, जेवढ्या वांस काड्या आहेत ना साधारण 4-4 डोळ्याहून परत त्याला छाटणी करून घ्या.
हम्म. हम्म.
म्हणजे जी वांस काडी ठेवायची उपयोग नाही ना, ह्याच्याने काय होणार, आपलं हे फळ बी पोसणार आणि जी काय दुसरं सुद्धा फळ लागणार, म्हणजे आपल्याला दुसरा सुद्धा भार लागणार.
हा मोकार वाढ असतो. हम्म. नवीन सेटिंग.
म्हणजे त्यामुळं आपलं जी काय नुसतं वाढत चाललंय, तर त्याच्यामुळं काय होणार, जी काय वांस काडी त्याला पूर्ण असं छाटणी करून घ्या.
हम्म.
म्हणजे साधारण 4-4 डोळं ठेवून आहे ना, ज्याला कळी ज्याला फळ आहे ना त्याचा फक्त शेंडा असा वट करून वरचा कट करा साधारण एक 5-6 डोळ्यावर. आणि जी वांस काडी आता ही अख्खी वांस काडी ही ह्या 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 काडला फळ आहे आणि ह्या काडला फळ नाही.
ज्याला काहीच नाही ते. हम्म.
मग आता ह्या साधारण असं छाटणी करून घ्या. म्हणजे काय होईल, हे जे अन्नद्रव्य ह्या काडी जायचे हे फळाला भेटेल आणि ह्याला सुद्धा आपल्याला जे काय कळीन फुलं जे आहेत ते ह्याला लागतील.
हम्म.
मग एवढी वांस काडी सांभाळायची गरज नाही, 4-4 पानावर परत छाटणी करा. मग तुमचा हा जो भार आहे ना कंटिन्यू ह्यो भार विकल्यानंतर लगेच तुम्हाला साधारण एक महिन्या दीड महिन्यात परत ही जी काय काडी कट केली 2-3 महिन्यात तुम्हाला परत ह्याला हे करता येईल.
नंतर चालू होईल.
मग हे वांस काडी सुद्धा अशी कट करून घ्या, हे उपयोग नाही आहे ठेवून.
हम्म.
मग आपलं काय होईल, चालू चालूमध्ये लगेच दुसरं उत्पन्नाचा आपल्याला मार्ग लागतो. आपण खत व्यवस्थापन सोडतो, एवढीशा कमी फळाला आपल्याला ती अख्खं झाड पोसायला पडत नाही आहे.
परवडायचंच नाही.
तर चालू चालूमध्ये आपल्याला त्याचं उत्पन्न निघालं पाहिजे. म्हणजे काय वांस काड्या बघून सगळं असं चटणी करून घ्या. म्हणजे काय होईल, तुम्हाला परत सुद्धा जो भार लागणार आहे ना परत तो भार परत लागेल, म्हणजे आपल्याला त्याचा वर्षातून आता ह्यो हा माल लगेच तो माल चालू होईल.
चालेल. हा माल गेला की तो माल लगेच चालू होईल.
मग असं करणं गरजेचं आहे त्याला. नाही तर मग काय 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 शेतकरी काय करतात, हा जर पूर्ण 6 महिने होऊन देतात आणि मग परत परत दुसऱ्यांच्या 6 महिन्यात पण परत तो पूर्ण निवेदन.
चालेल. हम्म.
आता तुम्हाला आता रिकट मारायची गरज आहे, आता हिटसुद्धा कमी झाली. म्हणजे जे ज्या ज्या ज्याच्या जे काय वांस काडी ते सगळे कट करून घ्या आणि ह्याला असं सगळं टॉपिंग करून घ्या. कोणचं हा ज्याला फळ आहे ते असं सगळं टॉपिंग करून घ्या साधारण 4-4 5-5 डोळ्यावर.
ज्याला फळ आहे ते
आणि बाकीचं जे काय वांस काडी आहे हे साधारण एक इतीचं अंतर ठेवून सगळं रिकट करून घ्या. म्हणजे तुला ही फळ भेटल्यानंतर सुद्धा दुसरं फळ भेटेल.
चालू राहील.
हा, आणि जी काय तो खत सोडतोय त्या पद्धतीने ह्याला खत सोड, मग त्या पद्धतीने हे सुद्धा फळ पोचून आणि दुसरी सुद्धा कळी येईल, त्याला सुद्धा येईल. आणि रेड डायमंडला तसंच कर. रेड डायमंड ही आता शेतकऱ्यांनी काय होतं, थोडा विचार करूनच लावलं पाहिजे. म्हणजे प्रत्यक्ष ह्या झाडाला फळ किती आणि दोन्ही संघच लावलेले आहेत, हे समोर समोरच आहे. आता स्वतः शेतकरी काय करतात युट्यूबमुळे आणि त्याच्यामुळं रेड डायमंड जितके पैसे ते हे रोप काय होतं की रोपवाल्यानेच पैसे 200 रुपये आणि 150 रुपये जेरवी रेड आणि कोण काय गुजरात रेड आणि हे सगळे करून हे मार्केटचा बाजार केलेला आहे. हे त्याला आपल्या जर पैसे झाला असतं तर तुम्ही ह्याचं नाव घेतलं असतं ना.
शेतकऱ्यांसाठी परवडत नाही जास्त.
आता ह्याला जर पैसेच नाही तर मग हे उपयोग नाही. मग ह्याला काय करायचं, ह्याला एक पर्याय आहे, फक्त रिकट करायला लागतो, पण उत्पन्न तैवान पिंक सारखं होणार नाही. हे बघा ना आता किती फळ लागले. हे बघा. मी म्हणतो तुमचे 2 रुपये 3 रुपये तुम्हाला 4 रुपये 10 रुपये तैवान पिंकपेक्षा रेड डायमंडपेक्षा कमी भेटतात, पण उत्पन्न शाश्वत भेटते तैवान पिंकमध्ये. त्यामुळं ही सगळी जी बाग आहे ना आता पूर्ण छाटणी करून घे, म्हणजे रिकट मारून घे. आणि ह्याला सुद्धा जेवढं वांच.